तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
हा उद्या कळस मुक्कामी, परवा दिवशी बाबीर मंदिरात पोहोचवतील. या बाबीर मंदिराचं विशेष सांगणं म्हणजे बुवाजी बाबांची खूप इच्छा होती की मंदिराचा जीर्णोद्धार, जवळजवळ बत्तीस वर्षापासून त्यांचं स्वप्न होतं की मंदिराचा जीर्णोद्धार करायचा, पण बाबांचा ते स्वप्न हे आत्ता दीपावलीत आपली यात्रा असते, त्या यात्रेच्या नि-, निमित्ताने मला बी बोलवलं तिथं. त्या यात्रेत या असं नियोजन झाले की सर्व भरणे मामा आपले तालुक्याचे आमदार हे ह्यांच्या नेतृत्वाखाली मला बोलवून बाबांजी बुवाजी बाबा यांनी सर्व एक मीटिंग लावली. त्या मीटिंगचं आयोजन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आणखी बोलवून मंदिराचे मामांनी सांगितले की कामच चालू करायचं डायरेक्ट. त्यासाठी भरणे मामांनी स्वतः एक कोटीची निधी उपलब्ध करून देण्याची ग्वाही त्यांनी दिली होती. तसेच बुवाजी बाबांनी बी एक कोटी आम्ही तुम्हाला उपलब्ध करून पैसे उपलब्ध करू असे त्यांनी एका मिनिटात ग्वाही देऊन सर्व भाविकांना शब्द दिला. आणि तो शब्द मी आता सांगतो, एक महिना झालं तो पूर्ण केलेला बी आहे. ए-, एक कोटी एक्कावन्न लाख रुपये रोख स्वरूपात निधी जमा केलेला आहे. सर्व भाविक भक्तांनी इतकं मनापासून प्रेम sangamner लोकांचं आहे. तसेच, अ, कळसमधील बा-, साईडचे बा-, बा-, भाविक भक्त आहेत, त्यांनी बी सहकार्य करून कोणी सहखुशीने अकरा लाख, दहा लाख, पाच लाख, एक लाख, अकरा हजार अशी वर्गणी गोळा करून जवळजवळ ते आपलं काम पूर्ण होण्यासाठी, पूर्ण होण्यासाठी कमीत कमी साडेतीन कोटी रुपये लागणार आहेत पूर्ण. त्या ह्यातून ही निधीतून उपलब्ध होऊन, अ, पैसे जमा व्हायच्या अगोदरच आपण कामाची सुरुवात केली ती. बाबांजींचा मला कमीत कमी दोन दिवसात दादांचा फोन असतो, सर्व म्हणजे भाविक भक्त आहेत तिकडून सर्वांचा फोन करून कामाची प्रगती काय आहे, चांगलं, अ, काय अडचणी येतात का, अडचणी आल्या तरी त्याला मात करण्यासाठी तिथून दोन चार गाड्या आलत्या दोन चार वेळा, का कोणाची काय अडचण असेल तर. ह्या पद्धतीनं इतकं मनाभावापासून जे मंदिराचं ह्या भक्तांचं एवढं काम व्यवस्थित आहे आणि ह्या शब्द मी एक वर्षात त्यांचा पूर्ण करणार ही मी बाबांना ग्वाही दिलेली आहे. दीपावलीच्या यात्रे टायमाला काय थोडंफार राहिलं काम, कलर वगैरे एवढंच राहील, पण पैशाची आडी-, अडचण आली तरी मी स्वतः आहे त्या सर्व, सर्व काही पैसे आपले स्वतःचे जाऊ काही देवासाठी ते पूर्ण शब्द दा-, बाबांचा पूर्ण करीन हे ग्वाही देतो आणि थांबतो.
जबाबदारी न्याय हक्काची.